स्वागत आहे सर्वांचं. आज आपण आगळी वेगळी recipe बनवणार आहोत बघा शिमला मिरचीपासून. तर इथे मी ह्या अशा मीडियम साईजच्या 2 शिमला मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेणार आहोत आधी.
मला सांगितलं तुझ्या पप्पांना फोन
तर कट अशा करायच्या आहेत, हा जो देठाकडचा भाग असतो तोच फक्त आपल्याला कट करून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. म्हणजे यामधलं जे बी आहे ते सुद्धा आपल्याला
मला वाटलं
काढून घेता येईल.
बघू तुझं हॉल तिकीटचे पेपर कधी कधी आहेत बघू.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला यामधलं जे काही बी वगैरे आहे ते काढून घ्यायचं आहे. ह्या अशा पोकळ करून घ्यायच्यात. पुन्हा पाण्यामध्येच टाकून ठेवते मी. आता हे सुद्धा अशाच पद्धतीने आपण कापून घेणार आहोत आणि काढून घेणार आहोत. तर हे पहा, आता ह्या पाण्यात टाकून ठेवते. यासाठी आपल्याला बॅटर तयार करायचं आहे एक. ते बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. या भांड्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. साधारण पाऊण वाटी एवढं बेसन पीठ टाकलं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा, भरपूर असा कोथिंबीर आणि कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला.
तुझे सगळे सकाळीच आहेत.
यामध्ये
24, 27,
पाव चम्मच लाल मिरची पावडर,
1
पाव चम्मचला थोडीशी कमी हळद पावडर टाकायची,
10
पाव चम्मच जिरं,
7.
ओवा टाकून घ्यायचा आहे पाव चम्मच एवढा, चवीनुसार मीठ. आणि हे आपण घट्टसर याचं बॅटर बनवणार आहोत पाणी टाकून. खूप पातळ किंवा घट्ट नाही बनवायचं आपल्याला.
बरोबर दोन किट येते.
थोडंसं पाणी टाकते
ए, तुला म्हणलं ना 10वीचे पेपर झाल्यावर.
आणि गुठळ्या न होऊ देता छानसं असं हे सैलसर बॅटर बनवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेणार आहोत. ह्या मिरच्या तुम्ही अशा देखील ठेवू शकता, पण मी काय करणार आहे, ह्या कट करून म्हणजे हाफ अशा कट करणार आहे. म्हणजे आपल्याला कसं बॅटरमध्ये बुडवायला सुद्धा सोपं जाईल आणि सर्व बाजूने या मिरच्यांना बॅटरसुद्धा व्यवस्थित लागेल, म्हणून ह्या मी अर्ध्या अर्ध्या अशा कट करून घेतल्या आहेत.
मम्मी.
आता ही सुद्धा आपण कट करून घेणार आहोत अशाच पद्धतीने. तर हे पहा, तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल अजून थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत. त्यापूर्वी या मिरच्यांना मी काय करणार आहे, असं मीठ लावून घेणार आहे, थोडं थोडं, जास्त नाही. आता तेल गरम होऊ देते थोडंसं. आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. यामधला आपण एक चम्मच तेल काढून या बॅटरमध्ये टाकणार आहोत बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ह्या ज्या शिमला मिरच्या कट करून घेतल्या आहेत त्या या बॅटरमध्ये छान अशा बुडवून घेणार आहोत. सर्व बाजूने हे बॅटर लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण बुडवून घेणार आहोत आणि तेलामध्ये सोडणार आहोत ह्या मिरच्या. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व बाजूने बॅटर मात्र व्यवस्थित लावून घ्यायचं. मिरचीची आपल्याला छान अशी चव लागली पाहिजे आणि त्याला एक कोटिंग आलं पाहिजे, या बॅटरचं कवर झालं पाहिजे छानपैकी. तर बघा आता ही सुद्धा टाकते. अशाच पद्धतीने ह्या आपण बाकीच्या सुद्धा मिरच्या टाकून घेणार आहोत तेलामध्ये आणि मस्त तळून घेणार आहोत. पलटून सुद्धा घ्यायचं आहे, नाहीतर मिरची कसं एकाच बाजूने तळल्या जाईल. सर्व बाजूने छान आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत बघा.
ही सुद्धा राहिलेली जी मिरची आहे ती टाकून घेते. एकदम छान पदार्थ आहे, आगळा वेगळा आहे आणि तुम्ही तोंडी लावण्यासाठी हे नक्की करून खाऊ शकता. खूप छान लागते. जास्त वेळसुद्धा लागत नाही बघा करायला. मस्त असं याला कोट आलेला आहे या जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवलं होतं त्याचं, आणि छान अशा तळत आहेत खमंग. आता ही तळून तयार झाली आहे मिरची, आपण ती काढून घेऊ. नेहमीपेक्षा वेगळी रेसिपी आहे, नक्की करून बघा, छान लागते, मस्त चवदार अशी. वरण भाताबरोबर खा किंवा मग चपातीबरोबरही खाऊ शकता तुम्ही साईड डिश म्हणून. तर नक्कीच करून बघा, सर्वांना आवडेल अशी आहे. आता हे 2-3 मिनटं आपण सर्व बाजूने मिरची तळून घेणार आहोत बघा. आता ह्या दोन सुद्धा झाल्या आहेत तळून, आपण काढून घेणार आहोत ह्या. तर कशी वाटली ही शिमला मिरचीची नवीन रेसिपी नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.